बीड शहर बचाव मंचच्या वतीने महिला व बाल अत्याचार तस्करी विरोधी जिल्हास्तरीय परिसंवाद काल दिनांक 20 सप्टेंबर रोजी घेण्यात आला. महिला व बाल तस्करी एक ऑर्गनाइज्ड क्राईम आहे, असे उद्गार यावेळी अर्ज संस्थेकडून बोलताना अरुण पांडे यांनी काढले. गेल्या 25 वर्षापासून गोवासारख्या राज्यात सातत्याने महिला बाल ट्रॅफिकिंग आणि रेस्क्यू या विषयावर प्रत्यक्षात जमिनीवर काम करणारी NGO, अर्ज संस्था तसेच बीड बचाव मंच यांच्या संयुक्त विद्यमाने नुकतेच बीड शहरातील नीलकमल हॉटेल येथे महिला बाल अत्याचार व तस्करी या विषयावर जिल्हास्तरीय एकदिवसीय परिसंवाद चर्चा शिबिर आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने सामाजिक पातळीवर प्रबोधन करणारे अग्रणी बुद्धिजीवी, वकील मंडळी, शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य मंडळी, विविध संघटना व सामाजिक संस्थांचे प्रमुख पदाधिकारी, पोलीस दलाच्या वतीने महिला पोलीस अधिकारी, विविध पक्षांमध्ये राहून सामाजिक कामाचा प्रदीर्घ अनुभव असलेले ज्येष्ठ पदाधिकारी, मोठ्या संख्येने शहरातील जागृत महिला वर्ग, SDPI पार्टीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, तुळजाभवानी प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते, निवृत्त पोलीस व इतर क्षेत्रातील अधिकारी, जिल्हा अंधश्रद्धा निर्मूलनाच्या प्रमुख महिला प्रतिनिधी व पदाधिकारी, मोठ्या संख्येने अनेक सामाजिक महिला कार्यकर्त्या व विविध सेवाभावी संस्थांच्या प्रतिनिधी, जिल्हा आरोग्य विभागाचे प्रतिनिधी, विविध वृत्तपत्रांचे पत्रकार प्रतिनिधी व संपादक मंडळी हे सर्व उपस्थित होते.
थोडी म्हणजे मुलगी जर थोडी बी प्रेमात सुरुवातीला तर म्हणजे तिच्याकडे थोडी चूक झाली, समज आता आम्ही एक बीड शहरचं प्रकरण होतं, एक मुलीनं मुलाला मेसेज केला की मला ह्या फोनवर फोन करा. मग आम्ही त्या मुलाला आणलं, आम्हाला राग अनावर झाला, आम्ही त्याला पहिलं ठोकलं आणि नंतर मग विचारलं की का त्या मुलीला तुम्ही फोन नंबर दिला? तो म्हणला, मॅडम ठीक आहे, तुम्ही मला मारलं, काही मोठी गोष्ट नाही, जाऊ द्या. पण त्या मुलीनं मला व्हॉट्सअपला पाठवलं की ह्या नंबरवर तू फोन कर. आणि पालक तर एवढे म्हणजे संतापजनक झाले की आता कुठल्या पण पालकाला वाटतं आपल्या मुलीला जर त्रास झाला तर ते पालक इतकं म्हणजे संतापजनक होतात, ते ठीकच गोष्ट आहे त्यांची, कारण त्यांच्या दृष्टीनं, कारण पालकांना पण माहीत नसतंय की आपला मुलगा चुकलाय का मुलगी चुकली. कुणी पण झालं तर ते काय म्हणणार, नाही नाही, आम्ही म्हटलं का तुमच्या मुलाला पोलीस स्टेशनला घेऊन या, तो अशी असा चुकलाय. त्यांचं पहिलं उत्तर राहणार की नाही मॅडम, ते चुकू शकत नाही, आमचा मुलगा तसा नाहीये. किंवा मुलीला सांगितलं ना.